नमस्कार, मी रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील. बंधूनो आणि भगिनीनो, आज आपल्याला एकच विचार करायचा आहे. इथून दिल्लीहून आलेल्या त्या फिरंग्याला आणि मावळातून आलेल्या त्या पार्किंगच्या कंत्राटदाराला पळवून आणायचं लावायचं आहे. इथे एकच फक्त करायचं आहे, मशाल पेटीत ठेवायची आहे, मशाल पेटीत ठेवायची आहे. किती म्हणतो आपण, किती सांगतो आपण, काय चाललंय देशात. आज आपण पाहतो आहोत, आपल्या समोर दिल्लीचा फिरंगा फिरतो आहे, गल्ली बोलात जातो आहे. का रे, तू तर दिल्लीचा राजा आणि इथं गल्लीत काय मागतोयस, कसली भीक मागतोयस? अरे चाल इथं इथं आपली प्रामाणिकपणाची लढाई आहे. पण तो तर खोटारडा, अस्सल खोटारडा. जगामध्ये दोनशे एकतीस देश आहेत आणि दोनशे एकतीस देशामध्ये पंतप्रधान आहेत, अध्यक्ष आहेत, राजे आहेत. या दोनशे एकतीस राजा किंवा पंतप्रधानांपैकी सगळ्यात खोटं कोण असेल, सगळ्यात खोटं कोण असेल तर तो आपल्या देशाचा, आपल्या देशातला फिरंगा, तो सगळ्यात खोटारडा आहे. तुम्ही म्हणाल कसं काय, माझ्यावरून अनुभव सांगतो, मी जे पाहिलंय, जे तुम्ही जे ऐकलंय ते सांगतोय. काय झालं, दोन हजार सोळा मध्ये एक राजा आला होता. दोन हजार सोळा मध्ये उरणात एक राजा आला होता. त्यानं सांगितलं होतं उरणकरांना दीड लाख नोकऱ्या देणार. किती? दीड लाख. दोन हजार सोळा नंतर दोन हजार चोवीस पर्यंत आठ वर्षात एक नोकरी पण दिली नाही. एवढा तो खोटारडा आहे. दुसरी गोष्ट सांगतो, उरणकरांची जमीन घेतली आणि रमी- उरणकरांच्या जमिनीच्या ऐवजी मी तुम्हाला सरकारी करार लिहून देतो, अवॉर्ड कॉपीज देतो. दिल्या, सगळ्या खोट्या दिल्या, सगळ्या कॉपीज खोट्या दिल्या. शेतकऱ्यांना फसवणारा आजपर्यंत पंतप्रधान मी तरी पाहिला नाही, पण इथे राज्यामध्ये आपल्याला फसवणारा दिसलेला आहे राजा. त्यामुळे या खोटारड्याला इथून पळवून लावायचं आहे. दुसरा कोण? दुसरा तो मावळातून आलेला.
पार्किंगचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेला, काय केलं त्यानं? खरं म्हणजे खासदार आमदार यांनी आपल्या भागातल्या लोकांना, भागातल्या माणसांना काम दिलं पाहिजे. जर काही काम आलं तर त्या लोकांना वाटलं पाहिजे. ते काम यांनी वाटलं नाही. यांनी ते काम न वाटता स्वतःसाठी घेतलं, अख्खी पार्किंग स्वतःच्या नावावर केली. अरे शेतकऱ्यांनाच लुटणारा तो पार्किंगवाला, त्याला इथून हद्द हकलून लावायचा आहे, त्याला आडवा करायचा आहे आणि तिथं मशाल पेटती ठेवायची आहे. आपला विजय नक्की आहे, कारण आपल्या नावातच विजय आहे. नाव काय? संजोग वाघिरे. संजोग म्हणजे काय? आलेला चांगला योग. योग कोणता आलाय? लोकसभेची निवडणूक. आणि ही चांगली योग आहे, चांगला संजोग आहे. आणि वाघिरे, इरे म्हणजे काय? इरा तुम्हाला माहिती आहे? इरा, इराचा अर्थ पाण्याचा लोट वाहणारा प्रवाह असतो, त्याला इरा बोलतात. मावळातून इरे निघालेले आहेत, त्या इऱ्यातून एक वाघ आपला पेटती मशाल घेऊन खाली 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 येत आहे आणि पेटत्या मशालीला पाहून हे भामटे पळून जाणार आहेत. त्यांना आडवं करायचं आहे, त्यांना काढून टाकायचं आहे आणि इथं फक्त आणि फक्त पेटती मशालच विजय करायची आहे, पेटती मशालच विजय करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.